बाळूमामांची कृपा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री संत सद्गुरू बाळूमामांची कृपा. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या मेंढीच्या लेंडीच्या नावाने चांगभलं. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या चरित्रावरील आधारित असणारी एकदम सत्य घटनेवरती असणारी कथा पाहणार आहोत. श्री संत सद्गुरू बाळूमामांचे भक्त असाल तर बाळूमामांची कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. श्री संत सद्गुरू बाळूमामांचे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच बघायला भेटतील. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या मेंढीच्या लेंडीच्या नावाने चांगभलं. बाळूमामांच्या नावाने चांगभलं. बोला बोला श्री संत सद्गुरू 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 बाळूमामा प्रसन्न. सर्वांना सांभाळणारे बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रत्येक येणाऱ्या त्यांच्या भक्ताला सांभाळूनच घेत होते. त्यांना कशा प्रकारे श्री संत सद्गुरू बाळूमामांनी सांभाळून घेतले हे आज आपण या छोट्याशा कथेतून पाहणार आहोत. श्री संत सद्गुरू बाळूमामा म्हणत, माझ्याकडं सर्व नमुन्यांचे लोक येणारच. मी सगळ्यांना पावणारा देव आहे. महाभयंकर पापी माझी भक्ती करतो तेवढी भक्ती पुण्यवान कधी करत नसतो. तुम्ही हातात काकण घालून वागा, नम्रपणेच वागा. मी मेलो तर प्रत्येकजण माझी एक एक वस्तू हिच्यामध्ये मामा आहे या भावनेने घेऊन जाईल. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. तुम्ही बघू शकता त्यांचे भक्त त्यांच्यामध्ये बाळूमामा आहेत म्हणून अशी प्रत्येक वस्तू भेटेल ती बाळूमामांची घरी घेऊन येतच असतात. जसे की भंडारा श्री सद्गुरू बाळूमामांचा, त्यामध्ये भक्तांसाठी आशीर्वादच आहे. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. संगणकेरीत एका साधन धनगराची विहीर होती. त्याचा मळा होता. मामांची बकरी तेथे असत. त्या धनगराची व मामांची चांगली दोस्तीच झालेली होती. त्यांच्या बऱ्याच गप्पागोष्टी होत असत. मामा त्याला म्हणत, अरे म्हाताऱ्या, मी मेल्यावर माझे नातलग काही भक्त येऊन माझी संपत्ती आपली म्हणतील, घेऊन जाण्याचा प्रयत्न करतील, पण ही संन्यासाची संपत्ती आहे, संन्यासालाच पचणार. माझ्या तंबूसमोरील एखादं बिडीचं थोटूक जर कोणी प्रपंचोपयोगी समजून घरी नेईल तर त्यांच्या घराला मी कायमचेच कुलूप लावीन. तसेच मामा वारंवार म्हणत, माझ्याकडे येणाऱ्या माणसाने एखादा नव्हे तर एक चार वेळा पोटभर खावे, प्रामाणिकपणाने होईल तेवढे काम करावे. म्हणजेच श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या मेंढ्यांची व मामांची सेवा करावी. त्याने श्री संत सद्गुरू बाळूमामा त्यांच्या भक्तांना मात्र नक्कीच पावणार आहेत.
परत जाताना चिमूटभर भंडारा मागून घेऊन जावे. भंडारासुद्धा आपल्या हाताने आपण उचलून न्यायचा नाही. मामा म्हणत, माझा रुपया चोरणाऱ्याचे 100 रुपये मी काढून घेईन, माझे मूठभर चोरणाऱ्याचे मी खंडीभर धान्य मी घूस बनून खाईन. श्री सद्गुरू बाळूमामांनी अशा प्रकारे विविध चमत्कार केले. मामांच्या वरील प्रकारांच्या आज्ञांचा म्हणजे ह्या कथेचा अनेक माणसांना अनुभव आलेला आहे. उदाहरण दाखल पुढील दोन घटना चिंतनीय आहेत. म्हणजे चोरून खाल्लेले पचत नाही, ती सुद्धा कथा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेलीच आहे. आणि चोरटेपणाला क्षमा नाही ही कथा आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच पाहणार आहोत. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या मेंढीच्या लेंडीच्या नावाने चांगभलं. तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर शेजारील बेल आयकॉनवरती टच करून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन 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 व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच बघायला भेटतील. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या मेंढीच्या लेंडीच्या नावाने चांगभलं. श्री संत सद्गुरू बाळूमामांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये जय बाळूमामा नावांचा वर्षाव मात्र नक्कीच करा. Thanks watching for this video. Jai Balumama.